तर आपण आहे आता खालंब्र्यामध्ये. ट्रॅफिक बघू शकता मित्रांनो, खतरनाक ट्रॅफिक आहे, फार कटाळा आलाय गाडी चालून. किलोमीटर आहे फक्त अकरा कुठून अं, कोण डोंगरापासून आहे? कोणता डोंगर?
हा, आणि त्या राम डोंगरापासून, राम डोंगरापासून.
हा हा भाम डोंगरापासून लोकेशन आहे फक्त अकरा किलोमीटर. आणि तिला टाइम दाखवतोय तेरा मिनिटं किती पाच किलोमीटर अजून. मित्रांनो आतापर्यंत आमचे तेरा चौदा मिनिटं असे ट्रॅफिक मध्ये गेला, अजून तेरा मिनिटं म्हणजे ट्रॅफिक कशी असे बघा, ही पुण्याची ट्रॅफिक आहे. आता नेमकी विषय असा झालाय का आता वाजल्या तीन मारल्यावरती शिफ्ट चेंज झालेली आहे. म्हणजे लेबर लोक जे आहेत ना आपले कामगार लोक, कंपनीवाल्यांचे झाले शिफ्ट चेंज, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागलेली आहे. चला काय विषय नाही, भेटूयात आता मंदिरामध्ये आपण. तर मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे देहूमध्ये. तर खाल्ल्या साईडला इकडे बघितलं तर संत तुकाराम महाराज ज्यावेळेस वैकुंठला गेले होते त्यांना विमान आले होते न्यायला, बरोबर ना?
हा, ते परत ये, नंतर येऊ आपण.
तर दाखवायचे ते पण तुम्हाला. पण आता आपण चाललोय गुडाजी
गाथा मंदिरात, गाथा बुडावले
गाथा मंदिराकडे चाललोय आम्ही. तर तो हा रोड पुलावरून आलो होतो, पुलावरून आल्यावरती इंद्रायणी नदीपासून पुढे गेलो, इंद्रायणी नदीपासून लेप मारून पुलावरनं ते रोडून आम्ही चाललोय पुढं.
तुकाराम महाराजांच्या.
तर स्पीड ब्रेकर असल्यामुळे तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवायचा मला, म्हणजे कुठला तर त्या मंदिरापासला मित्रांनो ऍक्च्युली एकदम असं उत्कृष्ट असं म्हणजे या ठिकाणचे एक अस्तित्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्व आहे. काय का
तुकाराम महाराज वैकुंठाला गेले.
तुकाराम महाराज ना? हा बरोबर,
हा, इथून देव देव मधून.
देवमध्ये
हम्म तुकाराम बीजच्या दिवशी गेले ते.
बीचच्या दिवशी, बरोबर बरोबर. तर मित्रांनो फायनली आपण देवामध्ये आले. आता पुढे बघू शकता ना जरा, हे आहे गाथा मंदिर मित्रांनो. इथलं
जाऊ दे पुढे कोपरा.
वातावरण तर एकदम भारीच आहे मित्रांनो, परंतु तुम्ही ना नक्षी काम वगैरे बघा, एकदम खतरनाक आहे का नाही सांगा बरं.
हा, इथं गाडी साईडला लाव.
तर आता आपण या साईडला गाडी लावणार आहे. तर आता आपण चालू आहे इंद्रायणी नदीकडे. हे आपले पब्लिक याच्यामध्ये गाथा बोलायली होती मित्रांनो, बघू शकता इथं गाथा बुडाल्यानंतर तेरा दिवस तपश्चर्या केले तेच हे पवित्र स्थळ म्हणजे देवगाव. तर आता नर्मदेमध्ये आमच्या माणसांची चालू आहे आंघोळ मित्रांनो. पार्वती पते हर हर महादेव. या ठिकाणी पुरुष मंडळी, इकडे स्त्री आहेत. व्हिडिओ काढतोय तुमचा, काळजी नका करू.
मी पण झाली आंघोळ, म्हणजे मी पण केली आंघोळ. तर पब्लिक आता आपण थोड्याच वेळामध्ये ना गाथा मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. बघू शकता हे एंट्री गेट आहे, म्हणजे येस हे आपलं पब्लिक आहे पुढलं. काय जण पुढे गेलेले आहेत आतमध्ये, पाठीमागे आपले पुरुष मंडळ त्या साईडला पलीकडे येऊ राहिले मित्रांनो. तर इथला व्ह्यू बघू शकता आता सूर्य चालले सूर्य चाललाय क्षितिजाकडे. तर आता आपण केलाय प्रवेश मंदिरामध्ये. तर प्रवेश केल्यानंतर मित्रांनो हा पुढला दृश्य आहे इथलं असं. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही पुढलं दृश्य. या ठिकाणी आपल्या मित्रमंडळींचे आपल्या कार्यकर्त्यांचे चालू आहेत मस्तपैकी फोटो व्हिडिओ काढायचे काम. तोपर्यंत तुम्ही मित्रांनो इथला नजारा बघून घ्या. कसं आहे ना का ना मित्रांनो, खतरनाक आहे शो वगैरे एकदम भारी इथला पूर्ण गवत वगैरे बघू शकताय. श्री माधवा मृत कारंजदार आहे, कारंजदार आहे, एकदम भारी लोकेशन आहे मित्रांनो.
ते कानीत नसेल, ते कानातून हत्ती निघत होती ना, कानीत नसेल असते ना.
हम्म हा तर आता आपण चाललोय देवदर्शनासाठी वरती मंदिराकडे मित्रांनो, बघू शकताय. तर काही क्षणामध्येच आपण मंदिरामध्ये एंट्री करणार आहे. बघू शकता वरती आल्यानंतर हे असं इथलं दृश्य आहे. मंदिरामध्ये प्रवेश केला असताच ना मंदिराची कलाकृती आहे ना, जे स्ट्रक्चर वगैरे ते बघू शकता तुम्ही, काचेमध्ये बनवलेले आहे. इथं काय लिहिले श्री संत तुकाराम महाराज गाथा मंदिर. तर हेच ते गाथा मंदिर मित्रांनो, ज्यामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. तर प्रवेश केल्यानंतर बघू शकता गुप्तदान पेटी वगैरे, हे गाथा मंदिर मित्रांनो, कलाकृती बघू शकताय. आवाज एकदम भारी घुमला जातो इथं. आता आपण चाललोय सेकंड फ्लोअर वरती, म्हणजे चाललोय वरती वरल्या फ्लोअर वरती पायऱ्या चढत चढत या ठिकाणी आल्यावरती बघू शकता इथला नजारा. दर्शन वगैरे झालं होतं आपलं. तर या ठिकाणी असं आहे म्हणजे गाथेची पूर्ण अध्याय याच्यावरती लिहिले, बघू शकता तुम्ही. ह्या भिंतींवरती लिहिले पूर्ण. एकदा पूर्ण नजारा पाहून घ्या.
पूर्ण भिंती भरल्या आहेत आणि पुढल्या साईडला बघू शकता तुम्ही आपले विठ्ठल माऊली आहेत. तर हा तुम्ही जावले पुढे जा. तर ह्या ठिकाणी आपले पब्लिक. तुम्ही आता तुकाराम महाराजांच्या संत तुकाराम महाराजांच्या गाथेचं दर्शन घेतले, नदीचं पण दर्शन घेतलंय. आता आपल्याला जायचंय जगद्गुरु श्री संत तुकाराम यांच्या मुख्य मंदिर चौका चौदा टाक टाळकर प्रवेशद्वार श्री क्षेत्र देवगाव, म्हणजे त्यांचा जो वाडा आहे ना मेन, तर त्या ठिकाणी जायचंय. तर मित्रांनो पब्लिक बघू शकता या ठिकाणी भरपूर अशी पब्लिक आहे. इथला व्ह्यू पहा. तर आपली काय पब्लिक पुढे गेली आणि काही पाठीमागे मित्रांनो. तर मित्रांनो आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बघू शकताय पूर्ण कसं लायचं वगैरे दुकान आहेत, मूर्ती वगैरे जे आहेत ते भेटले जाते या ठिकाणी. या ठिकाणी हार वगैरे इथला हा असा व्ह्यू आहे. या ठिकाणी बघा आता आपला छोट्याला गंध लावायचं काम चालू आहे मित्रांनो. तर आता आपण पण गंध लावणार आहे. जरा मला एक लाव रे, मस्त लावा. कसा वाटला मित्रांनो गंध संत तुकाराम महाराज यांचा? तर आता गंध लावून आलोय आपण मुख्य द्वारापाशी, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान महाद्वार म्हणजेच मेन गेट. तर मेन गेट मध्ये घुसताच आपल्याला दर्शन झालं पहिलं हनुमंतरायांचं, बजरंगबली की जय. मग काय लागलो मित्रांनो आपण आता लाईनीला एकदम मस्त पैकी. तर या ठिकाणी बारी लागली पुढं आपल्या पुढे नंबर आहे. लेफ्ट साईडला श्रीराम मंदिर आहे, आकर्षक कलाकृती इथली बघू शकतो. लाईनीसाठी लागलेली पब्लिक म्हणजेच भक्त. यातलं कलाकृती बघू शकता मित्रांनो, एकदम भारी अशी कलाकृती आहे. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण ना मंदिरामध्ये प्रवेश करून दर्शन घेतलं होतं, परंतु आतमध्ये ना फोटोग्राफी वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे. तर तिथं दर्शन करून आता आपण आहे श्रीराम मंदिरामध्ये या ठिकाणी दर्शन करून आपल्याला जायचं आळंदी या ठिकाणी. तर आपले बाकीचे जे आहेत ना भक्त तर त्यांनी दर्शन केलेले, तर आता आपण दर्शन करण्यासाठी जाणार आहे आणि इथून थेट मग आळंदीकडे प्रवेश करणार आहे आपण. तर मंडळी श्रीरामांचं दर्शन करून आपण आता श्री हरिहरेश्वर मंदिर आहे आतमधलं त्याच्या पुढल्या साईडला, तर इथलं दर्शन केलेले आणि इथलं दर्शन करून मित्रांनो आपली पब्लिक पुढे चाललेली आहे, बघू शकताय.
तर या ठिकाणी आल्यानंतर पुढल्या साईडला इथले शिलालेख वगैरे बघू शकताय. अतिशय उत्कृष्ट असे शिलालेख इथले मित्रांनो. गाथा वगैरे बघू शकता कसं लिहिले आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि नंतर आल्यानंतर पुढला व्ह्यू तर तुम्ही बघितलेलाच आहे, परंतु या ठिकाणी आल्यावर बघू शकता श्री संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर या ठिकाणी. तर या ठिकाणी दर्शन केलेले आहे आपण, परंतु आपले अजून काही जे आहेत ना पब्लिक त्यांचं दर्शन करायचं बाकी मित्रांनो. तर आतमधला व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. या असं मित्रांनो या ठिकाणी पण मित्रांनो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. तर आता आपलं शेवटचं दर्शन राहिले संत तुकाराम यां संत तुकाराम महाराज यांच्या वाड्यामधलं. तर त्या ठिकाणी आले, त्यांचं जन्मस्थान मंदिर बघू शकताय. जन्म इसवी सन सोळाशे आठ आणि प्रयाण म्हणजेच त्यांचा मृत्यू जो आहे सोळाशे एकोणपन्नास साली झालेला आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. हा त्यांचा वाडा मित्रांनो आतमधून तुम्ही बघू शकता इथला. तर आता आपण दर्शन केलेलेच आहे. आता या ठिकाणी आल्यावरती बघू शकता संत जिजाबाई मंदिर यांच्या मंदिरामध्ये प्रवेश करू आले. इथले दर्शन वगैरे केले आपण. तर या ठिकाणी बघू शकता श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज व त्यांची पत्नी जिजाबाई यांचे राहते घर मित्रांनो. इथला व्ह्यू बघू शकता. तर मित्रांनो आता आपले सर्व दर्शन वगैरे झाले आहेत आणि आपल्याला जायचं मित्रांनो आता आळंदी देवाची या ठिकाणी दर्शन करण्यासाठी. आता संध्याकाळचे वाजले साडेपाच, अजून आपल्याला दहा दीड एक तास. तर फायनली मित्रांनो सहा वाजता आपण पोहोचले देवाच्या आळंदीमध्ये. बाकी आपल्या समोर लावली गाडीमध्ये आपलं सामान आहे, त्याच्यामुळे आपण गाडी तशी थांबलेलो. या ठिकाणी बघू शकता गाडीमध्ये आपल्या माणसाचं सामान ठेवले. मित्रांनो इंद्रायणी नदी तुम्ही बघू शकता, समोरच स्तंभ बघू शकता या ठिकाणी. आज अमावस्या मित्रांनो, त्यामुळे आज खूप गर्दी या ठिकाणी आणि जत्रा यात्रा पण या ठिकाणी भरलेली मित्रांनो. एकदम भारी असं वातावरण आता हा पूल आहे. तुला ते इकडल्या साईडला गेले तर तुम्हाला दाखवतो इथलं आणि वगैरे. ह्या साईडला आलं तर मित्रांनो बघू शकता तुम्ही असा हा देवाच्या आळंदीचा इथला संध्याकाळचा नजारा आहे. तर समोर जर तुझं बघितलं तुम्ही तर संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर समोर आहे मित्रांनो. इथलं वातावरण वगैरे बघा, अतिशय निर्मळ असं पाणी आहे. आणि त्या साईडला तिथं बघू शकताय तिथलं वातावरण पाहून घ्या मित्रांनो एकदा. संध्याकाळचा टाइम आहे, आकाशातले पक्षी पण उडू राहिले मस्तपैकी. त्या ठिकाणी नृत्य चालू आहे, म्हणजे ढोलता ढोल ढोल मृदुंगाच्या याच्यामध्ये नादामध्ये तल्लीन झालेले भक्तजन आहेत तिथं बघू शकतो तुम्ही.